खरं तर चांगल्याला चांगलं आणि वाईटाला वाईट म्हणणाऱ्या पत्रकार धर्माचा वारसा आम्ही जपतो. जे लोकांसाठी चांगलं आहे त्याचा आग्रह करताना त्याचा उदोउदोही करतो. पण असं असताना आज मात्र kokanshahiच्या मंचावरून अगदी थेट बोलतोय, नितेशजी होय तुम्ही चुकलात. होय, अगदी स्पष्ट आणि पोटतिडकीनं बोलतोय. sindhudurgचे पालकमंत्री नितेश राणे तुम्ही चुकलातच. तुमची एक चूक असती ना तर आम्ही मान्यही केली असती, पण काही झालं तरी तुम्ही थांबायचं नावच घेत नाहीये. तुमचं एका पाठोपाठ एक एक सुरूच आहे. बरं, हे सगळं करताय कुणासाठी? आमच्यासाठी? अहो, sindhudurgच्या पुढच्या पिढीसाठी एवढं सगळं करूनही जर तुम्ही राजकीय दृष्ट्या घेरलेच जाणार असाल तर होय नितेशजी तुमचं चुकतंय. आज याच विषयावर थेट सवाल उपस्थित करण्यासाठी घेऊन आलोय जाबसाल जाबसाल जाबसाल. नमस्कार, मी साईनाथ गावकर आपणा सर्वांचं kokanshahiच्या जाबसालमध्ये स्वागत करतो. होय नितेशजी तुम्ही चुकला. कोणालाही हा प्रश्न पडला असेल की आम्ही असं का बोलतोय, अगदी शेवटपर्यंत हा जाबसाल तुम्ही नक्की पहा. तुमच्याही संवेदनशील मनातून हाच आवाज उमटेल की नितेशजी तुम्ही चुकलातच. sindhudurgaतील अंमली पदार्थांचे अड्डे तुम्ही उद्ध्वस्त केले, जुगार आणि अवैध धंद्यावर तुम्ही बंदी घातली, अवैध वाळू उपशावर तुम्ही कारवाई केली, बेकायदा दारू विक्री थांबवली. हे नेमकं सुरू काय? हो, साध्या पान टपरीवर गुटखा आणि तंबाखू मिळत नाहीये. तुमच्या या सर्व कारवायांमुळे हे चरस गांजा गुटखा विकणारे कंटाळले तुम्हाला. एवढंच कशाला, काही नशेडी ग्राहकही कंटाळले तुमच्या या कारवायांना. काही झालं तरी तुमचे पोलीस शांतच बसत नाहीयेत. रोज कुठं ना कुठं तरी धाड टाकून मुद्देमाल जप्त करतायत. महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री असणारे नितेश राणे, sindhudurg जिल्ह्याचे पालकमंत्री असणारे नितेश राणे यांनी जिल्ह्यातील अवैध धंद्याला चाप लावत प्रशासकीय यंत्रणेला एक शिस्त लावण्याचा प्रयत्न केला. पण यातूनच अनेक जण जे पांढरे मुखवटे घालून समाजात वावरतायत त्यांचा तिळपापड झालाय. अनेकांना तर याचं श्रेय हवंय, तर अनेकांना हे नितेश राणे यांच्या अंकुशामुळे प्रशासन करतंय यापेक्षा आम्ही आमच्या राजकारणातून हे सगळं करून घेतोय हे ठासून सांगण्यात अधिकचा रस आहे. हे सगळं लोकांना दिसत असताना लोक ज्या हतबलतेतून हा सगळा प्रकार बघतायत ना, ते बघून कुणीही म्हणेल नितेशजी तुम्ही चुकलातच. तुम्ही हे सगळं आमच्यासाठी करताय, आमच्या पुढच्या पिढीसाठी करताय, पण आमचंच भाग्य दुर्दैवी आहे, तुमचे प्रामाणिक प्रयत्न आम्हाला दिसतच नाहीयेत.
sindhudurg जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांनी अलीकडच्या काळात sindhudurgaतील अवैध धंद्यांवर अक्षरशः धडक कारवाईची मोहीम सुरू केली. त्यांच्या कार्यपद्धतीवर टीका करणारे काही जण आजही सक्रिय आहेत. पण एक गोष्ट मात्र स्पष्ट झाली आहे, जनहितासाठी काम करणाऱ्यांना विरोध होतोच आणि म्हणूनच लोक म्हणतात, ज्यांना ज्यांना नितेश राणेंचा उद्देश समजला ते सगळेच म्हणतायत नितेश राणे तुमचं चुकलंच. आज दोन नंबरचे आणि अवैध धंदे करणाऱ्यांवर जिल्ह्यात उपासमारीची वेळ आली आहे आणि म्हणून माध्यमांचा आधार घेत प्रशासनावर टीका केली जाते. तर दुसरीकडे स्पष्ट शब्दात बोलायचं तर स्टंटबाजी केली जाते. kankavliच्या एका जुगार अड्ड्यावर धाड पडली आणि जिल्ह्यात धाबे दणाणले गेले. मटक्यावर संक्रांत आलीच, पण पान टपऱ्यावरील गुटखा बाजार आता बऱ्यापैकी आवळलाय. त्यामुळे व्यसन शौकीनांनाही नितेश राणे यांची कार्यपद्धती आवडत नसल्यानं या सगळ्यांचे सिंडिकेट आता प्रशासनाची बदनामी आणि काळ्या बाजाराची मनमानी करते. जिल्ह्यातील तरुण पिढी अंमली पदार्थांच्या विळख्यात अडकू नये म्हणून नितेश राणे यांनी अंमली पदार्थ विरोधी मोहिमेला गती दिली. अनेक ठिकाणी छापे टाकून अंमली पदार्थांचे अड्डे उद्ध्वस्त करण्यात आले. एवढ्यावरच न थांबता sindhudurgaतील रोजगाराच्या संधी उपलब्ध व्हाव्यात, प्रत्येकाच्या हाताला काम मिळावं या उद्देशानं जिल्हा बँक भरतीपासून मंत्रालय स्तरापर्यंत प्रयत्नही करतायत. पोलीस यंत्रणा आणि स्थानिक प्रशासनाला स्पष्ट आदेश देण्यात आले. कुणीही गुन्हेगार छोटा नाही आणि मोठा नाही. sindhudurgaत काही ठिकाणी बेकायदेशीर जुगार व सट्टेबाजीचे अड्डे सुरू होते. या सर्वांवर राणे यांनी शून्य सहनशीलतेचा दृष्टिकोन ठेवत बंदी घातली आणि गुन्हेगारांना अटक करण्यात आली. त्याचबरोबर sindhudurgचा शांततेचा चेहरा पुन्हा उजळलाय. sindhudurg जिल्ह्यातील घरदार समाधानी असताना हे सुख समाज कंटकांना कसं पाहणार, म्हणून तेही म्हणणारच ना, नितेशजी तुम्ही चुकलातच. मटका जुगार सोबतच नितेश राणे यांनी अवैध वाळू उत्खननावर थेट हल्ला चढवत चोरटी वाळू काढणाऱ्या वाळू माफियांचं कंबरडं मोडलंय. नद्यांच्या परिसंस्थेला नासधूस करणाऱ्या अवैध वाळू उत्खननावर त्यांनी थेट कारवाई केली. मोठ्या मशिनरी जप्त केल्या, ट्रक थांबवले आणि महसूल विभागाला कठोर आदेश दिले. पर्यावरण संरक्षणाचा संदेश जनतेपर्यंत पोहोचवला. एकीकडे राज्यात मत्स्य संपदेचं संवर्धन करणारे धडाकेबाज निर्णय घेत महाराष्ट्राच्या सागरी किनाऱ्याबद्दल अगदी आंतरराष्ट्रीय मंचावरून थेट भारताची भूमिका मांडणाऱ्या नितेशजींनी sindhudurgच्या नद्यांच्या बाबत राखणदाराची घेतलेली भूमिका स्वागतार्ह आहे.
आणि हे सगळं सुरू असताना ज्यांचं राजकारण आणि अर्थात काहींचं पोट अवैध धंद्यावर चालतं त्यांनीही हे सगळे प्रकार खुपणारच ना. मग sindhudurg जिल्ह्याची बदनामी करण्याचं षडयंत्र सुरू आहे ना. त्यांच्या काळ्या कुट्ट चेहऱ्याचा जो आवाज आहे ना, ते आज रडतायत आणि सांगतायत, नितेशजी तुम्ही चुकलातच. यातली आणखी एक गोष्ट महत्वाची आहे. बेकायदेशीर दारू विक्री आणि वाहतूक रोखत sindhudurgच्या हजारो संसारांसाठी नितेश राणे हे हक्काचे मोठे भाऊ बनले. माता भगिनींच्या संसारावर दारूची असलेली काळी छाया नितेश राणे यांनी मोडून काढली. ग्रामीण भागात चालणाऱ्या अवैध दारू विक्री आणि वाहतुकीवर नियंत्रण आणण्यासाठी विशेष पथक नेमण्यात आलं. महिलांच्या तक्रारींना प्रतिसाद देत रात्रीच्याही छापेमाऱ्या सुरू झाल्या. दारूच्या आहारी जाणारे समाजाचं नुकसान करतायत, त्यांना वाचवणं हाच उद्देश असा संकल्प नितेश राणे यांनी सोडला. sindhudurgaतील माता भगिनींसाठी अवैध धंद्यांना माफियांसाठी प्राणाची दुश्मनी पत्करणारे नितेश राणे आज हजारो माता भगिनींच्या संसारात श्रीकृष्णासारखे बंधुराज बनले. आणि अशा वेळी ज्यांची पोटं या अवैध दारूवर चालतात आणि ज्यांना समाजात चांगलं काही होत असताना बघवत नाही त्यांना हे कसं पचणार? त्यांची तर ओरड ठरलेलीच आहे. नितेश राणे तुम्ही चुकलात. या सगळ्यात गोरक्षकाची भूमिका घेताना जनहिताची बाजू मांडणारा नितेश राणे यांचा राजकारणाच्या पलीकडचा संघर्ष आज समजून घ्यावा लागेल. हिंदू धर्माच्या विचारांचा जागर करणारी एक युवा पिढी तयार होते, तर दुसरीकडे आपल्याच मतदारसंघात गैरप्रकारांना पाठीशी न घालता मटका धंद्याचं वास्तव समोर आणताना केलेली कारवाई अनेक तालुक्यात अवैध धंद्यांचा कंबरडं मोडणारी ठरली. या सर्व कारवायांमुळे काही स्वार्थी घटक नाराज झालेत, पण सामान्य नागरिक मात्र सुरक्षिततेचा श्वास घेतो. नितेश राणे यांनी दाखवून दिलं की प्रशासन आणि जनतेच्या हितासाठी धाडसानं पावलं उचलली तर विरोध सहन करावा लागतो. पण यावेळी जिल्हावासियांनी सजग होण्याची गरज निर्माण झाली. प्रशासनाच्या स्वच्छ कारभाराला आणि पालकमंत्री नितेश राणे यांच्या अवैध धंद्याविरोधाच्या मोहिमेला आज आपण सगळ्यांनी साथ देऊया. आज समाजासाठी लढणारा नेता हा एकटा पडता नाही, कारण आज ही लढाई आपल्या घरादारासाठी आहे, आपल्या समाजासाठी आहे, या सर्वांग सुंदर जिल्ह्याच्या पुढच्या पिढीसाठी. अहो, sindhudurgचे पालकमंत्री म्हणून sindhudurg जिल्ह्यातील पुढची पिढी सुरक्षित केली, हीच आहे का नितेश राणे यांची चूक? हा प्रश्न आज प्रत्येकाला पडतोय. आणि जर या निर्णायक प्रसंगी श्रेयबाजीच्या राजकारणात आणि अवैध धंद्यांच्या माफियांना आपण बळी न पडता नितेश राणे यांच्या मागे भावी पिढीसाठी उभे राहणार नसू तर ती आपली मोठी चूक ठरेल.
आणि त्यावेळी आपलं भविष्य आपल्यालाही पिढ्यानपिढ्या माफ करणार नाही, हेच वास्तव आहे. तुर्तास आजच्या जाबसालमध्ये इथं स्वल्पविराम. पुन्हा भेटू नवीन भागात. धन्यवाद.